नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण तीन वेगवेगळ्या प्रकारच्या लटकन पाहणार आहोत.
हे मी सहा इंचाचं.
खूप सुंदर दिसणाऱ्या सोप्या पद्धतीने फिनिशिंगमध्ये कशा करायच्या ते आज मी दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. इथे मी ब्लाऊज पीसचं कापड घेतलेलं आहे. साडेचार इंच लांब आणि साडेचार इंच रुंद असं एक चौकोन करून घेतलेलं आहे. राहिलेलं कापड आहे ब्लाऊज पीसचं. आता मी फोल्ड करून डबल फोल्ड करून त्याचा परत एक चौकोन तयार केलेला आहे. छोटा चौकोन म्हणजे चार भाग झालेले आहेत याचे. आता पिन लावून घेतली, सळसळीत कापड आहे म्हणून. आता इकडे दोन इंच आहे, इकडेही दोन इंच आहे, मध्येही मी दोन इंच ठेवून हा सर्कल कट करणार आहे. मार्किंग करून घेते म्हणजे व्यवस्थित कट होतं, इकडे तिकडे जात नाही. आता हे व्यवस्थित कट करून घेते मार्किंगवर. हे आता गोलाकार झालेला आहे पूर्ण. आता ह्याचे आपण दोन भाग करणार आहोत, म्हणजे दोन लटकन होणार आहेत याच्या मध्ये कट केला आहे मी. आता इकडे अस्तर घेते मी, हे धागे निघणारे कापड आहे त्याच्यामुळं अस्तर घेते, नाहीतर ब्लाऊज पीसचंच कापड घेतलं तरी चालतं. आता मी त्याच मापाचं हे अस्तर कट करून घेते. आणि इकडे मी आता हे दहा लटकन करणार आहे, एका साईडला पाच आणि दुसऱ्या साईडला पाच, त्याच्यामुळे पाच चौकोनाचे मी दहा असे सर्कल करून घेतलेले आहेत, हाफ सर्कल. आता हे उलटं ठेवायचं अस्तरवर, ब्लाऊज पीसचं कापड उलटं ठेवलेलं आहे आणि शिलाई मारून घेतलेली आहे. गोलाकार साईड आहे त्या साईडने शिलाई मारून घ्यायची आणि हा वरचा भाग ओपनच ठेवायचा. आता ह्या गोलाकारला मी कट्स मारून घेते आणि हे पलटी करून घेते आणि सरळ बाजू आहे ती ओपनच आहे. आता ह्याच्यावर मी दाबटीप मारून घेते आणि जी सरळ बाजू आहे त्याच्यावरही शिलाई मारून घेते, म्हणजे ते धागे निघणार नाहीत. आता हे पूर्ण शिलाई मारून झालेली आहे. याच प्रकारे मी दुसरंही तयार करून घेते, सगळेच ते तयार करून घेतलेले आहेत. आता आता इकडे मी दोरी घेतलेली आहे, लटकनला लावायला जी दोरी असते ती घेतलेली आहे आणि त्याला हे जॉईन करून घेते, असं फोल्ड करून जॉईन करून घेते. आता हे पलटी करून घेणार आहे. हे आपली लटकन तयार झाली, एक लटकन तयार झाली. आता हे दुसरे घेतलं आणि ते पलटी झाल्यानंतर त्याच्यावर पडेल एवढं अंतर सोडायचं दोरीला आणि उलटं जॉईन करून घ्यायचं वरच्या साईडला. पहिलं जसं जॉईन केलं तसंच हे पण जॉईन करून घ्यायचं आणि पलटी करून घ्यायचं. हे दोनच असले तरी खूप छान दिसतं, पण आपण पाचचं करणार आहोत, त्याच्यामुळे आता मी याच्यावरती अजून दोन लावते.
हे पहा, हे असं एवढं अंतर मोजून घ्यायचं आणि तिथंच हे असं उलटं जॉईंट करायचं. पहिलं केलं तसंच हेही जॉईंट करून घेतलं मी. डबल शिलाई मारायची म्हणजे ते फिक्स होतं, व्यवस्थित निघत नाही. आणि हे असं पलटी करून घ्यायचं. आता हा चौथा आहे हाफ सर्कल, तोही मी त्याच प्रकारे जॉईंट करून घेणार आहे. थोडंसं अंतर ठेवून मोजून घ्यायचं ते अंतर, म्हणजे व्यवस्थित गॅप जास्त राहत नाही किंवा कमी राहत नाही. हे पहा, आता हे चार झालेले आहेत. हे चार असे पण सुंदर दिसतात, पण मी एक पाचवा तयार करणार आहे त्याच्यासाठी, ह्याच्यासाठीच, या लटकनसाठी. आणि हे इकडे असं जॉईंट करून घेणार आहे खाली. तुम्ही प्रत्येक गोलाकारला पण करून घेऊ शकता, पण मी फक्त खालीच घेणार आहे. त्याच्यासाठी हे आता तयार करून घेते मी. दुसऱ्या एका र दोरीला हे लटकन तयार करून घेतलेलं आहे. आणि हे शेवटचं जे आहे तिथे जॉईन करणार आहे. हे दोन नंबरचं जे आहे ते मी पलटी करून घेते आणि त्याचं जे टोक आहे तिथे हे जॉईन करून घेणार आहे. हे सुई दोऱ्याने फिक्स करून घेते, म्हणजे अटॅच करून घेते त्याला. मशीनवर पण करू शकता. हे पहा किती सुंदर दिसते. आता हे आपले एका साईडची लटकन झालेले आहे. याची फिनिशिंग पण पाहू शकता तुम्ही किती व्यवस्थित आलेले आहे. आता हे राहिलेले पाच आहेत ते मी दुसऱ्या साईडचं करून घेते. हे पहा, हे आता दोन्ही साईडचं आपलं लटकन झालेली आहे. एकदम सुंदर दिसते की नाही, आणि फिनिशिंगमध्ये धागे वगैरे अजिबात दिसत नाहीत. हे पहा, पाहू शकता तुम्ही. अशी ही सुंदर लटकन नक्की ट्राय करून पहा तुम्ही पण. आता ही एक झाली, आपण आता दुसऱ्या प्रकार पाहूया लटकनचाच.
हे मी सहा इंचाचं कापड घेतलेलं आहे ब्लाऊज पीसमधलं. आता दोन लटकन आपल्याला करायचे आहेत, तीन इंच. हे दोन भाग करून घेते मी. आता याला अस्तरवर जॉईन करून घेते. याच्यावर शिलाई मारून घेते आता.
दापटीप मारून घेते एक. हे पण फिक्स करून घेते. एक्स्ट्राचं कट करून घेतलं. ही लेस आपली एवढीच राहिलेली आहे, याच्या अर्धी करूया दोन्हींना. इथं दोरी घेतलेली आहे, त्याला ओव्हरलॉक पण करून घेऊ शकता तुम्ही. आता मस्त अशी झालेली आहे आपली. आता दोन्ही लटकन मी करून घेते. ब्लाऊजला लावून घेऊया आपण. छान असे लटकन झालेले आहे. हे मी चार इंच घेतलेलं आहे, असं उभं आडवं चार इंच चौकोन घेतलेला आहे. इथे गोल्डन कलरची दोरी घेतलेली आहे. आता हे त्रिकोण करायचा, मधोमध दोरी ठेवायची. हे असं केल्यामुळे टोक येत नाहीत. हे आता आपण पलटी करून घेऊया. हे असं आपण आतमध्ये कापड घातल्यामुळं इथे टोक येत नाही आणि धागे पण निघत नाहीत, असं व्यवस्थित पॅक होतं. आता मी तेवढाच परत घेतलेला आहे, चार बाय चारचा चौकोन घेतलेला आहे. आता हे थोडंसं अंतर ठेवायचं, आपण असं पलटी करणार आहोत त्याच्यामुळे, आणि उलटं लावून घ्यायचं, मागे पुढे करून घ्यायचं.
आता हे पण आपण पलटी करून घेऊया. हे पहा, हे अजिबात टोक बाहेर येत नाही, म्हणजे धागे पण दिसत नाहीत आपले. हे आपल्याला तुम्हाला जेवढ्या हव्या आहेत तेवढ्या वरती वरती करत नेऊ शकता. हे हे दोन पण छान दिसतं, तीन चार असे. आता मी दोन्ही साईडला तीन तीन करून घेते. मी आता दोन्ही साईडला हे केलेले आहे. किती सुंदर दिसतंय, अजिबात धागे दिसत नाहीत, एकदम फिनिशिंगमध्ये दिसतात लटकन. आणि ब्लाऊजला गेटअपही छान येतो. खाली लावू शकता, वरती लावू शकता, मध्ये लावू शकता. ह्या कुठेही लटकन लावल्या तरी खूप छान दिसतात. या लटकन कशा वाटल्या ते नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.